मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. नीरा नदीमध्ये आपत्कालीन परिस्थितीसाठी सातारा जिल्हा प्रशासनाकडून तैनात केलेल्या Mahabaleshwar Trekkers, Pratapgad search and rescue team, Shirwal rescue team तसेच एनडीआरएफच्या जवानांच्या सतर्कतेने आणि प्रसंगावधानामुळे नीरा नदीमध्ये पादुकांच्या स्नानापूर्वी आणि स्नान पार पडल्यानंतर पोहण्यासाठी उतरलेल्या तीन युवकांचे प्राण वाचवण्यात यश आलंय. आळंदी ते पंढरपूर वारीकरिता संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्याचे गुरुवार 26 जून रोजी पुणे जिल्ह्याचा निरोप घेत सातारा जिल्ह्यात पाडेगाव या ठिकाणी टाळ मृदुंगाच्या आणि माऊली माऊलीच्या जयघोषात फुलांच्या वर्षावात आगमन झाले. यावेळी सातारा जिल्ह्यामध्ये आगमन होत असताना समस्त वारकऱ्यांचे डोळे हे नीरा नदीवर पाडेगाव येथील श्री दत्त मंदिर परिसरात असणाऱ्या घाटावर माऊलींच्या पादुकांना पहिल्या शाही स्नानाच्या सोहळ्याकडे लागत असतात. त्यानुसार सातारा जिल्हा प्रशासनाच्या वतीने सातारा जिल्हाधिकारी संतोष पाटील, सातारा पोलीस अधीक्षक तुषार दोशी, अप्पर जिल्हाधिकारी नागेश पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर वैशाली कंडुकर, वाई प्रांताधिकारी राजेंद्र कचरे, फलटण पोलीस उपविभागीय अधिकारी राहुल धस यांच्या निर्देशानुसार खंडाळा तहसीलदार अजित पाटील, सातारा जिल्हाधिकारी आपत्कालीन अधिकारी देविदास ताम्हाणे यांच्या मार्गदर्शनाखाली नीरा नदीवर दरवर्षीप्रमाणे आपत्कालीन परिस्थिती हाताळण्यासाठी Mahabaleshwar Trekkers, Pratapgad search and rescue team, Shirwal rescue team तसेच एनडीआरएफच्या जवानांच्या पथकाला पाचारण करण्यात आले होते. त्यानुसार वारीमधील गर्दी पाहता सातारा जिल्हा प्रशासनाकडून बुधवार 25 जून रोजी संबंधित टीम ह्या पाडेगाव या ठिकाणी तैनात करण्यात आल्या. यावेळी वीर धरण प्रशासनाकडून पावसाचे प्रमाण पाहता मोठ्या प्रमाणावर वीर धरणातून पाण्याचा विसर्ग काढण्यात आल्याने नीरा नदी पात्रात पाण्याचे प्रमाण वाढले होते. त्या दृष्टीने वारकऱ्यांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने सातारा जिल्हा प्रशासनाने मोठ्या प्रमाणात उपाययोजना केल्याने कोणतीही अनुचित घटना घडली नाही. दरम्यान Mahabaleshwar Trekkers, Pratapgad search and rescue team, Shirwal rescue team तसेच एनडीआरएफच्या जवानने हे माऊलींच्या पादुकांचे शाही स्नानाच्या पार्श्वभूमीवर नीरा नदीमध्ये आंघोळीसाठी वारकरी बांधवांना सतर्क करीत असताना अतिउत्साहात पोहण्यासाठी उतरलेला एक युवक पोहताना दम लागल्याने बुडत असल्याचे निदर्शनास आले. यावेळी संबंधित टीमच्या सतर्कतेने युवकाला वाचवीत नदीकाठी सोडल्यानंतर अवघ्या 15 मिनिटांनंतर आणखी एक युवक नीरा नदीमध्ये बुडत असल्याचं दिसताच त्याचाही जीव वाचवण्यात यश आलंय. या दरम्यान माऊलींच्या पालखीचे सातारा जिल्ह्यामध्ये आगमन झाल्यानंतर माऊलींच्या पादुकांना भक्तिभावाने शाही स्नान घातल्यानंतर घाटावरील गर्दी कमी झाल्यानंतर आणखी एक युवक हा नीरा नदीमध्ये पोहण्यासाठी उतरला असता पाण्याचा अंदाज न आल्याने आणि दम लागल्याने पाण्याच्या मध्यभागी बुडत असल्याचे निदर्शनास येताच Mahabaleshwar Trekkers, Pratapgad search and rescue team, Shirwal rescue team तसेच एनडीआरएफच्या जवानांच्या सतर्कतेने संबंधित युवकाचा जीव वाचवण्यात यश आले. यावेळी माऊलींच्या पादुकांच्या स्नानादरम्यान Mahabaleshwar Trekkers Pratapgad search and rescue team, Shirwal rescue team तसेच एनडीआरएफच्या जवानांच्या सतर्कतेने नीरा नदीमध्ये बुडणाऱ्या तीन युवकांना जीवनदान दिल्याने पालखी सोहळा पदाधिकारी आणि सातारा जिल्हा प्रशासनाच्या वतीने कौतुक करण्यात आलं आहे. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.